ज्ञानेश्वरीमध्ये गणपती बाप्पाच्या हातातले आयुध सांगितलेले आहे बघा. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा तरी तर्कू तोची फरशू नीती भेदू अंकुशू वेदांतू तो महारसू मोदकू मिरवे. म्हणे गणपती बाप्पाच्या हातातले तर्क फरशू आहे फरसू, ही कुऱ्हाड काय तर्काची कुऱ्हाड आहे म्हणे, नीतीचा अंकुश आहे म्हणे, आणि वेदांताचा महारस गणपती बाप्पाच्या हातातला मोदक साखऱ्याचा नाही, याचा नाही, दुसऱ्या पिठाचा तर कोणता आहे ध्यानात ठेवा. ज्या दिवशी आपल्याला हा देह खोटा वाटायला लागेल, वेदांताचं सार आहे काय, ब्रह्मसत्य जगन मिथ्या जीव ब्रह्म एव न अपरहा, या बोधावर ज्या दिवशी आपण पोहोचू ना महाराज, त्या दिवशी समजून घ्यायचं गणपतीचा मोदक आलाय आमच्या जीवनात. विचाराचा गणपती आहे महाराज. विचारा वाचून न पाविजे समाधान, ज्याला समाधान प्राप्त करायचं त्याने विचार रूपी गणपतीला आपल्या जीवनामध्ये पूजलंच पाहिजे. म्हणून ज्ञानोबारायांनी सुद्धा सात्विक संपत्ती जी दैवी संपत्ती सांग सांगत असताना विचाराचा विचार केलेला आहे. ज्ञानासी सुजन्म जोडे आपुली विश्रांती ही वरी वाढे, ते सुसंपत्तीचे पवाडे सांगेन दैवी.